हॅलो.
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
मला नाही का, मी केंद्रामध्ये जाते का नाही, तिथे एक मैत्रीण मला.
हां, तुम्ही कुठून बोलताय सांगायचंय?
हा सांगते की मी अर्चना सुशील जराड बोलते.
हं.
मी बारामतीवरनं अनुभव शेअर करते.
हां, हां.
तर मी केंद्रात जाते का नाही दर शनिवारी, तर मी एक म्हणजे कंपनीचा एक मी बिझनेस करत होते मोदी केअर म्हणून.
हां.
मी एका ठिकाणी त्यांच्या घरी गेले.
अच्छा.
त्यांचं नाव आहे काय नाव, रुपाली नाही, पूजा काकडे.
हं.
आणि त्या राहत्यात का ह्याच्या काय सोनवडीमध्ये.
अच्छा.
तर मी त्यांच्या घरी गेले आणि मी माझं जे काम होतं ना, जे कंपनीचं काम होतं ते सांगत होते मी त्यांना, असं असं आहे म्हणून तुम्ही हे करा ते करा.
हां.
आणि अचानक त्यांच्या देवघरात माझं लक्ष गेलं तर तिथं स्वामी चरित्र सारामृत होतं किंवा गुरुचरित्र पारायण चालू होतं बरं का त्या मुलीचं.
हं. हां, हां, हां.
म्हणलं तू स्वामी सेवेत आहे का? ती म्हणली हा. मग मी माझ्या कंपनीचं तिथं सोडून दिलं, तिच्याशी मैत्री केली. तिला अनुभव म्हणजे माझं, हा माझं माझं नाही का जे आलेलं ते सांगत राहिले, असं आहे स्वामींचं, तसं आहे, साधं आहे, एवढं काही कडक देवस्थान नाही, काय नाही, लगेच पावतात, असं तसं, फक्त श्रद्धा पाहिजे, विश्वास पाहिजे.
<laughs> हं.
मी असं म्हणत होते.
हां.
मग तिची माझी छान मैत्री झाली. ती मला दररोजचा फोन करायला लागली.
हां.
ती सासरी गेली आणि सासरी तिची इतकी भयंकर भांडणं झाली, लय भांडणं झाली बरं का.
हं. अरे, अरे!
हो, नवरा आहे, सासरा आहे आणि सासू आणि नंदबाई, अशा चौघांनी तिला घराबाहेर काढलं बरं का हो.
हं, हं. अरे, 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 अरे!
सुशिक्षित घराणा त्यांचा, त्यांचा शिक्षक होते आणि नवर काहीतरी करत होते ते बिझनेस, पण सुशिक्षित घराणा.
हं.
आणि मग तिने मला फोन केला. मी म्हणलं, मला म्हणली मी तुम्हाला माझ्या बहिणीसारखं सांगते, माझ्या संग असं झालंय तसं झालंय, काय हो करू मी?
हां. हां, हां.
म्हटलं काहीच करू नका, तुम्ही केंद्रात या.
हां.
आणि जसं आहे ना तसं केंद्रात या, शनिवारी आरती आहे. मग आल्या, त्या आल्या तर मग नाही त्या म्हणल्या मला यायला वेळ नाही, म्हणजे घरची कोण नेहल नाही.
हं.
मग मी स्वतः प्रेमच्या पप्पांना घेऊन मी तिला आणायला गेली.
ओह!
म्हणलं चला एखाद्या चांगलं होत असेल तर काय आपलं डिझेलच जाईल, एवढं काय व्हायचंय.
बरोबर. बरोबर.
मग आम्ही दोघं तिला आणाय गेलो, तिला आणलं. दादांना तिचा सगळं प्रश्न सांगितला का घरचे अशी करत्यात, तिला त्रास देत्यात, तिला असं म्हणत्यात, तिला नवऱ्यानी सासूनी घराबाहेर काढलं, पर बेशुद्ध पडली होती, तिच्या आई वडिलांनी तिला घेऊन आले.
हं.
आई हो, भांडणामुळं ती जरा झाला असं डोक्याला काय चक्कर येऊन बेशुद्ध पडली होती.
अरे बापरे! हं, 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 हं.
मग अंगाच्या कपड्याशी आणलं. मग दादांनी तिला भरपूर सेवा दिली, स्वामी चरित्र वाचायला दिलं आणि स्तोत्र मंत्र भरपूर सेवा दिली स्वामींची.
हं.
तारक मंत्र म्हणाय सांगितलं आणि सगळी मग तिने सेवा सुरुवात केली बरं का हो.
अरे बापरे!
मग तीन आरत्याला पण आली आणि तीन आरत्यामध्ये ती सेवा पण करायला लागली.
हां, हां.
मग तिला मग काय झालं, तिला फोन आला त्यांच्या घरच्यांचा की मिटवायचंय का, मी येतो म्हणून, म्हणजे सासऱ्यांचा.
ओह! हं. हां.
जे शक्य नव्हतं ना ते
ते शक्य केलं स्वामींनी.
ते स्वामींच्या ह्याच्यामध्ये तिला फोन पण आला. ती इतकी मला म्हणती, तुम्ही मला खरं देवासारखा. मी कशी ती देव, मी कोणी तेव्हा मानवाचा अवतार आपला, स्वामींनी बुद्धी घातली, तिथपर्यंत पोहोचलो, आपलं एक नातं तयार झालं.
<chuckles> बरं.
पण स्वामी सेवेते म्हणून झालं ना.
खरंय, खरंय. ते बारामतीच्याच मठात का ताई?
तसं कुठलं होईल?
हो.
नाही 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 नाही, इकडं इकडं बारामतीच्या इकडं अलीकडे कुंडवडीमध्ये तिथं.
तिथे ते होले दादा तिथेच आहेत का?
हो, तिथं असतात, दौंडला असतात, काष्टीला असतात, ते तीन तीन मठ सांभाळतात.
बापरे! बापरे! होले, होले ना?
हो, होले दादा म्हणून.
हं.
आणि मग तका तिला आता उद्या परवा तिला न्यायला येणार आहे. दादाने सांगितले पिवळी मोहरी आणि माझी विभूती त्या ठिकाणी जिथं लोक बसणार आहेत ना तिथं फक्त टाक आणि मंत्र म्हण.
हं.
मग आता ते सगळं करीन आणि मग गेली तर बरंच होईन अहो तिच्या घरी.
हं. जाईलच ताई ती. आणि मंत्र कोणता?
हाय का? स्वामींचाच.
स्वामींचा जप. हां.
हो, स्वामींचाच.
अरे वाह!
हो.
होणारच ताई. आणि तिला काय मुलबाळ वगैरे?
दोन मुलं आहेत तिला.
तरी पण?
हो, एक वर्षाचं आहे आणि एक 9 महिन्याचं आहे.
बघा, एवढे छोटे बाळ आहे तरी हां.
हो. आणि ते बाहुलीवाणी लेकर आहे तिची, गुरी गुरी पान, मस्त छान.
अरे वाह!
<chuckles> मस्त. पण काय हो असं म्हणल्यावर सांगा बरं. पण स्वामी आहेत, प्रपंच सांभाळून नेत्यात करत्यात. फक्त श्रद्धा, विश्वास आणि महत्वाची सेवा केली पाहिजे, हाय ना हो.
हां. अगदी, अगदी. खरं आहे.
नाहीतर काय हो, जिथं तिथं स्वामी आहेत, पण नाही तुम्ही मानलं तर काय उपयोग आहे?
काय उपयोग आहे. खरं आहे.
हा, श्रद्धेने त्यांना विश्वासाने म्हणलंच पाहिजे. एक दिवस नाव घ्यायचं आणि दुसऱ्या दिवशी घ्यायचं नाही म्हणलं मग कसं पावते ते तरी.
बरोबर आहे, बरोबर आहे.
पण तिने पण तेवढ्या श्रद्धेने सेवा केली अहो.
नाही होणार, लवकर छान होईल तिचं.
जर ती गेली तर पुन्हा एकदा तुम्हाला फोन करून सांगन.
हो, नक्की, नक्की सांगा हां.
बर बर.
श्री स्वामी समर्थ ताई.
हो हो हो.